पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित केलेली आहे ती जनसंवाद यात्रा गांधीली येथून सकाळी आठ वाजता निघणार आहे आणि त्याचा समारोप जो आहे तो वीस तारखेला कालडा कॉर्नर येथील आपल्या ऑफिसच्या समोरच त्या ठिकाणी समारोप होईल आमच्या जनसभादयात्रेचा उद्देश हा आहे की शहरामध्ये दहा दिवसाला समांतर जलवाहिनीचं पाणी न आल्यामुळे दहा दिवसाला नागरिकांना पाणी येतं आहे पाण्याचं दुर्भिक्ष आहे देवळाही आणि सातारा आणि पडेगाव आणि मिठमिटा या भागामध्ये आतापर्यंत पियायला पाणी नाही थेंब पाण्याला त्या थे ठिकाणचे लोक तरसतात तिथं गुंठेवारी कायदा लावला आणि आमच्या ग्रामपंचायती त्यांनी महापालिकेला आदेवाडीच्या नावाखाली घेतल्या आणि त्याला गुंठेवारी लागू केले गुंठेवारीचा कायदा आणून लाखो लोकांकडून त्यांनी पैसे गोळा कर करण्याचं काम केलं म्हणून गुंठेवारी मुक्त आम्हाला देवळाही सातारा पडेगाव मिठमिठा करायचे त्याचप्रमाणे आम्हाला या भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा त्याचप्रमाणे त्यांनी जे सिमेंट रस्ते तिकडं तयार केले ते सिमेंट रस्ते ड्रेनेज लाईन टाकण्याच्या नावाखाली आणि भूमिगत गटाराच्या नावाखाली ते सारे रस्ते फोडले गेले आणि फोडले गेल्याच्यानंतर विषय असा झाला की त्या देवळाई साताऱ्यामध्ये सर्वत्र त्या ठिकाणी चिखलमय वातावरण झाले आणि देवळाई जे गाव आहे त्या देवळाई चौक ते देवळाई गावामध्ये रस्ता एवढा चालणी झाला की लोकांना येणं जाणं मुश्किल झालेलं आहे म्हणून आम्ही सारे नागरिक प्रश्न त्यानंतर सामाजिक प्रश्न लोकांशी गुज आणि लोकांशी डायरेक्ट संवाद व्हावा म्हणून आम्ही जनसंवाद यात्रा सुरू करीत आहोत उद्यापासून दादा तुम्ही आता लोक विधानसभेच्या निवडणुका पण हे तर तुम्ही पश्चिममधून निवडणुकीची तयारी केली त्याला हो आता आपली दोन हजार चोवीसमध्ये आपण निवडणुकीत उमेदवार आहे आणि ती निवडणूक आपण लढणार आहे आता सध्या संजय शेखट आमदार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगा त्यांनी मतदारसंघात काही काम होत नाही संजय शिरसाट यांनी पंधरा वर्षात प्राथमिक आरोग्य प्राथमिक शिक्षण याचं जर ऑडिट केलं आपण तर आपल्या लक्षात येईल की तिचं प्राथमिक आरोग्य पण नाही प्राथमिक शिक्षण सुद्धा ती देऊ शकले नाही पंधरा वर्षामध्ये दादा ही जे शवाद यात्रा जे आहे कुठून कुठे पण चालणार शहरामध्ये आपली आता ती गांधीली ते ती पश्चिम विधानसभेतल्या प्रत्येक वार्डात जाईल प्रत्येक गा ग्रामपंचायतीला जाईल आणि ती यात्रेचा समारोप कालडा करून इथे आपल्या ऑफिसच्या समोर आपण करणार आहोत सभेत धन्यवाद